Motivational speech by multi genius या शाखेचं यामध्ये तब्बल एक नाही दोन नाही तर पाचवी शाखा आज पुण्यामध्ये सिंहगड रोडला ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि माझ्यासोबत या, या कार्यालयाचं उद्घाटन करायला पुणे शहर अध्यक्ष पवार गटाचे प्रशांतजी जगताप माझ्यासोबत आहेत. सर, एकंदरीत आता तुम्ही फिरोज सरांकडून सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, काय बोलाल त्याबद्दल?
आज मल्टी जिनियस या एकूणच चांगल्या रोजगार देणाऱ्या संस्थेचं पाचव्या शाखेचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झाले. मी याचे संस्थापक माननीय फिरोजभाई यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुणेकरांचं त्यांचं पुणेकरांच्या वतीने त्यांचं मनापासून कौतुक होतं. त्याचं कारण असं आहे की विविध देशांमध्ये चांगल्या हुद्द्यावर काम करणारे फिरोजभाई, खूप चांगला वेतन, चांगलं उत्पन्न घेणारे फिरोजभाई पुन्हा आपल्या देशात आले. या देशात आल्यानंतर पुण्यात त्यांनी आपलं कार्यालय थाटलं. त्या माध्यमातून ही पाचवी शाखा आज त्यांची या ठिकाणी लोकार्पण होती. या माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ साडेपाचशेहून अधिक मुला मुलींना त्यांनी रोजगार दिलेला आहे. मला असं वाटतं की जी मंडळी आजही पैसे कमवत असताना आपलं कुटुंब, आपली वैयक्तिक लाईफ याच्यामध्ये मग्न आहेत, त्यांच्यासाठी फिरोजभाई एक आदर्श आहेत की होय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आपलं पोट भरलं म्हणजेच आणि आपलं कुटुंबाचं भलं झालं म्हणजे सगळं काही सबकुच नाही, असं न होता लोकांसाठी आपल्याला वेगळं काहीतरी करायचंय. ज्यांना रोजगार नाही, ज्यांचं आजही हातावर पोट आहे, अशांसाठी काहीतरी कामकाज करायचंय. असे काही या ठिकाणी काम करणारे फिरोजभाई या ठिकाणी समाजासाठी आदर्श आहेत. त्यांचं हे कार्य इथून पुढच्या काळात असंच चालावं अशाच मी मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यालयाचं उद्घाटन आज झालं असं मी जाहीर करत असताना पुढच्या शाखेचं उद्घाटन द्यायला ते मला लवकर बोलवतील अशी अपेक्षा होता, खात्री या ठिकाणी बाळगतो. धन्यवाद.
आता जसं दादाने म्हटलं की पुढच्या आता पाच शाखा तरी झालेल्या आहेत आणि पुढचं पुढची शाखा उद्घाटनाला मे बी आता दादांबरोबर ताई पण येतील, सुप्रिया ताई पण, म्हणजे अजून किती म्हणजे पुण्यामध्ये अजून एम काय तुमचा पुढचा?
माझा उद्देश हा आहे की पूर्ण भा- संपूर्ण भारतात एक दहा ते पंधरा ऑफिसेस सुरू करण्याचं वर्षभरातलं प्लॅन आहे. आणि ऑलरेडी एक वर्षापासून दिल्लीला, नोएडाला एक ऑफिसचा प्लॅन ऑलरेडी झालाय. सेटअप फक्त करायचा आहे, एक सहा महिन्यात आपण करतोय. त्यावेळेस मी दादांना रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही तर यायचंच आहे, पण पवार साहेबांच्या हस्ते आपल्याला दिल्लीच्या शाखेचं उद्घाटन करायचंय.
नक्की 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 नक्की.
आणि नेक्स्ट इयरला माझा प्लॅन, जसं मी सांगितलं, मी दहा वर्ष दुबई आणि सौदी अरेबियाला होतो. जसं पुणे आणि ह्या भागात जशा ओळखी आहेत तशा आज सुद्धा माझ्या त्या दोन देशात देशात अशा ओळखी आहेत की मॅनेजमेंटमध्ये काम केल्यामुळे कंपन्या आपल्याबरोबर आहेत. गल्फचे जॉब सुद्धा आपण सुरू केलेत, बाहेरच्या नोकऱ्या सुरू केल्यात. नेक्स्ट इयरचा प्लॅन आहे की आपण दुबईला मल्टीजिनियसची शाखा सुरू करतोय. त्यावेळेस सुद्धा दादांना आपण निमंत्रित करणार आहे.
नक्कीच तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी आमच्या टाइम्स ऑफ पुणेकडून हार्दिक अशा शुभेच्छा.
Thank you thank you. सध्या मी निघालो इथून.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.